कोणी विरोधक असतील राजकारणात शत्रू असू नये आपल्या विरोधी काम करणारे जे आहेत पक्ष असतील नेते आहेत ते आपले विरोधक आहेत आपले शत्रू नाहीत ही भावना ठेवूनच सगळ्यांनी वागलं पाहिजे हा साहेब शेवटचा दोन प्रश्न मराठा समाजाला ओबीसी आक्षेप मिळाव यासाठी सत्तावीस ऑगस्टला मुंबईवर जाण्यावर ठाम आहे सव्वीस तारखेपर्यंत सरकारने मराठा समाजाच्या मागण्यांचा विचार करावा असे ते म्हणाले तसेच मराठा उपसमितीचा अध्यक्ष बदलले म्हणजे नाडी लावण्याचा आम्हाला उपोषणावर आहे की त्यांचं जी काही मागणी होती मराठा समाजाला आरक्षण द्या तर ते आरक्षण दिलं गेलेलं आहे दहा टक्के आरक्षण त्यांना आपण दिलंय आणि आम्ही ते टिकवणार असं सुद्धा मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे त्यामुळे तो खरं म्हणजे प्रश्न संपलेला आहे कशासाठी हा आग्रह बाकीचा आहे हे कळण्याच्या पलीकडे आहे बाकीच्या महाज्योती हे वगैरे सगळे त्या सारथीच्या माध्यमातून जे आहे ज्या गोष्टी मिळालेल्या आहेत त्यापेक्षा कित्येक काही कित्येक कमी गोष्टी ज्या आहेत आज महायुतीच्या वाट्याला आलेल्या आहेत म्हणून मी मंत्रिमंडळात नेहमी सांगत असतो हे आहे की ओबीसीचा संख्या ओबीसीची मोठी आहे तरी हेच सांगतो की ना समान वागणूक द्या सार्थी पार्टी आणि जे काय असते सर कारण विद्यार्थ्यांना कळत नाही की पैसे कोण देतं काय देते हे खरं आहे की काही ठिकाणी जे आहे आदिवासी आणि दलित समाजाला दिल्लीतून सुद्धा पैसे येतात आम्ही विद्यार्थ्यांना नाही सांगू शकत ना विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना एवढंच माहिती की सरकार देत आहे सरकार याला देत मग मला काय म्हणून आणि त्यासाठी मुख्य सचिवाच्या हातात मुख्य सचिवांना याच्यात लक्ष देऊन सगळ्यांना समान वागणूक कशी मिळेल हे बघावं सातत्यानं मुख्यमंत्री सांगत आहे पाटलांना सोपवण्यात आलं याबाबत या आश्चर्य झालं काँग्रेस मधून भाजप झालेले विखे पाटील यांच्या मागे महसूल हे महत्वाचे मराठा समाजाच्या प्रश्नासंदर्भात मंत्रिमंडळ समितीचे अध्यक्षपद विखे पाटील यांच्याकडे सोपवून चंद्रकांत पाटील यांना सूचक इशारा दिल्याचं म्हणलं काही सूचक इशारा वगैरे काही नाही अनेक वेळेला जे आहेत तसं आपण एखादं खातो इकडे तिकडे देतो तसं खातं त्याला देतो तसं ते त्यांनी दिलं असेल पण हेही खरं आहे की चंद्रकांत पाटलांकडे जे आहे अनेक मोठ्या जबाबदाऱ्या शासकीय जबाबदाऱ्या आहेत त्याही पेक्षा ज्या आहेत पक्षाच्या जबाबदाऱ्या ज्या आहेत त्यांच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि ते सतत काम करत असतात त्याच्यामुळे ठीक आहे बरं ते त्या कमिटीमध्ये आहेतच का त्याच्यामुळे त्याच्याबरोबर फार काही त्याच्यावर बोट ठेवण्यासारखं मला काही वाटत नाही साहेब शेतकऱ्यांनी आता नुकसानीची सवय लावून घ्यावी असं केंद्रीय कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी शेतकऱ्यांना सल्ला दिला काय सांगणार त्याच्या कशाची सवय लावून नुकसानीची जे म्हणजे अवकाळी नुकसान होत जाईल हो पण आता नुकसानीची जर सवय लावून घेतली तर काही दिवसांनी सगळे जे आहे आणि काही सरकारनं काही मदत केलीच नाही तर शेतीच बंद होऊन जाईल ना कुठून पैसे आणतील ते काय तर रुपये पडले काय त्यांच्या घरी सारखं नुकसान सरकारची जर मिळाली नाही तर शेतीच बंद होईल आणि हे लक्षात ठेवा की हा देश शेतीप्रधान आहे आज सुद्धा चौसष्ट सहासष्ट टक्के लोक शेती करतात आणि ते शेती करून एवढं पिकवतात म्हणून आज एवढ्या सव्वाशे कोटीपेक्षा जास्त लोकांना आपण जे धान्य देतो त्यात मोठ्या प्रमाणावर धान्य जे आहे मोठ्या प्रमाणावर लोक यांना आपण एक रुपये दोन रुपये तीन रुपये जवळजवळ फुकटच देतो आहे एका त्या शेतकऱ्यांचे उपकार आहेत आपल्यावर ते जर जर संपले तर संपलं मग काय आणखी काय सुरूच आहे ना जगामध्ये आणि जगामध्ये जर मार्ग जाण्याचं काम सुरू आहे तर आपण सुद्धा काढले पाहिजे एक लक्षात घ्या आज अमेरिकेमध्ये सुद्धा ते भले गॅस काही जरी म्हणत असले तरी अमेरिका शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर सबसिडी देते मोठ्या प्रमाणावर धान्याचे निर्माण ते करतात शेतकऱ्यांना फार मोठे आपण काय देतो त्या मना अडचणी झालं तर आपण मदत करतो आणखी काय करतो आपण आता पुन्हा पहिल्या प्रश्नाकडे या कोकणातील साखरवाणी नाही आता कोकण कोकणाकडे निघाले मात्र खड्ड्यांचं साम्राज्य म्हणजे आज जवळजवळ पंधरा वर्षापासून जे आहे हा मुंबई गोवा रस्ता हा चढण्याचं काम सुरू आहे मी पीडब्ल्यूडी इंदापूर पर्यंत जो रस्ता आपण केला होता आणि तिकडून देवी बाजूने इथपर्यंत व्यवस्थित काम झालं होतं त्याच्यानंतर मग त्या काय ते कॉन्ट्रॅक्ट लोकांच्या अडचणी मग मध्ये गडकरी साहेबांनी सुद्धा दोन हजार चौदाच्या अगोदर सगळीकडे नारळ फोडले झाले सगळी फुलं जे आहेत त्या रस्त्यावर इतका मी करतो आणि असं पण जोरात काम सुरू झालं पण मग का असं होत आहे काय अडचणी आहेत कदाचित खूप पाऊस आहे हे त्याच कारण आहे का खाली लाल माती आहे आणि त्याचा काही परिणाम होतोय काही सांगता येत नाही परंतु ते माझा सुद्धा आता बरेच वर्ष काही संपर्क राहिलेला नाही खाच्या काही कल्पना नाही बऱ्याच चर्चा वाटत होते आधी आपलं काही बोलणं माध्यमांमध्ये सुनावल्याच्या बातम्या माध्यम जे आहेत ना नेहमीच असे जे लावा लाची कामं करीत असतात आणि ते फार लोकांपर्यंत की मग काय टोला दिला आणि तटावलं फटावलं असं काही नाही उलट मला माहिती आहे मी ज्या वेळेला दोन दिवसापूर्वी जिल्हा कलेक्टरमध्ये कलेक्टर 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 कचेरीमध्ये मीटिंग घेतली दुसरं दादा त्यांनी काम केलेले आहे दोन कुंभमेळामध्ये नाशिकचे आहेत मंत्री आहेत त्यांना अधिकार आहे अडचण काय आहे असं ठामपणे सांग आणि मी तर आता जो काही कायदा केला त्याप्रमाणे स्थानिक मंत्री त्या समितीत असणार हे सांगितलं ते असेल तर आम्ही जर माहिती तर घेतली पाहिजे त्याप्रमाणे आम्ही माहिती घेतली आणि कुठेही दादाने मला दम मारला नाही ते कधी कर असं करत नाही जर माझ्या बाबतीत तरी हा आणि असं केलेलं नाही कृपया असे जे धंदे थांबवावे का कारण काय कारण का, मी जर चुकीचं काही केलं नाही बरं पालकमंत्र्याच्या बाबतीत नाही काय होणार ते ठीक आहे आम्ही आमचे जे नेते आहेत दादा तटकरे आणि ते कोणी त्यांच्याशी चर्चा करू आता आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करणार ना की कोणावर चर्चा करणार आणि ते जर असेल

परप्रांतीय आणि मराठी वाद उघडून आलाय गाडीला धक्का लागल्याचे सुलभ कारणाहून वाद झाला त्यामध्ये धडा शिकवला उपनगर मला असं वाटत की आपण थोडस जे आहे शांतपणे आता धक्का लागला तर पोलीस आहेत त्याच्यावर कारवाई करते कोणी कायदा हातात घेऊ नये हे मुख्यमंत्री वारंवार सांगतायत वारंवार सांगतो पण आपण काय होतो की एखाद्या समाजात एक मनुष्य असतो किंवा दुसऱ्या समाजात दुसरा मनुष्य लढाई सुरू झाली त्यामुळे समाजाचं नाव घेऊन मोकळवतो म्हणजे ते वैयक्तिक भाषा भाषी असते पण आपण समाजाला घेऊन टाकतो एखादा अल्पसंख्याक असते तर दुसऱ्या बाजूला बहुसंख्याक असते आपसात मारामारी असतात त्यामुळे तो आपण नाव घेऊन की दोन धर्मियांमध्ये मारामारी पण ते असे दोन व्यक्तीमधला तो प्रश्न असतो कोणी धक्का लावला कोणी गाडी दिली कोणा काय पण त्याच्यामुळे सर्व समाज कारण आहे असं मला काही वाटत नाही घोडण व ते ठेवायला जागा नाही एवढी शेतकरी करतात त्यांना काही घरी बसून संपवून टाकायचा आपल्याला विचार करता येणार त्यांना मदत करावीच लागेल म्हणजे मग काय प्रत्य एक एक वर्ष त्रास होतो दुसरे वर्षी बरं होईल तिसरं वर्ष आणखी काय परत नवे नवे ए आहे त्या दिवसात मीटिंगमध्ये सांगितलं मी काय म्हणजे नाशिकच्या सुद्धा तिकडे हे डॉक्टर वगैरे जे आहेत ना ते लावा या डॉक्टर्स वगैरे पुढे कधी पाऊस पडणार आहे काय होणार आहे हे जे डॉक्टर्स जे आहेत ना ते आगाऊ तुम्हाला माहिती देतात जसं तुमचं जे हवामान खात आहे ना त्यात पण ते प्रत्येक जिल्ह्यातून दोन तीन ठिकाणी जास्त लावले तर अधिक लोक जे आहेत तयारीत राहतात असं होणार आहे आपल्याला हे करायचं आहे आणि इंटेलिजन्स निघाला त्याचा सुद्धा आता उपयोग लोक करायला लागेल हे असेल तर काय करायला ते असेल तर काय करायला लागेल आणि त्याचे त्याच्यासाठी जे आहे शेतकऱ्यांचं जास्तीत जास्त शिक्षण व्हावं बीएमसी आयुक्तांचे आदेश आलेले आहेत महानगर क्षेत्रात खड्डे खड्ड्याचे प्रश्न झाले भिवंडीत रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये खड्ड्यामध्ये डॉक्टर खड्डे जेव्हा त्यावेळेला अनेक वेळा तुमच्या मोटर बाईक्स आहेत त्या स्किड होतात त्याच्यामुळे लोक मारतात बिचारे अडचणी होतात ट्रॅफिक जाम होत्या सगळ्या गोष्टी खटेबाजुवायला तर सुरुवात झालेली आहे ज्या वेळेला प्रचंड पाऊस असतो त्यावेळा डांबराचं काम करता येत नाही डांबर आणि पाणी यांची दुश्मनी सुखावं लागतं पण एक आहे की लोक त्रस्त या खड्ड्यांमुळे ते मान्य करायला पाहिजे आणि जे जे काही अधिकारी आहेत पोलीस कमिशनर असतील ग्रामचे काय कोणी असतील कलेक्टर कोणी असतील त्यांनी हे आव्हान स्वीकारायला पाहिजे आणि लवकरात लवकर खटी बुजवले पाहिजेत आणि कोकणवासियांना त्या मराठा विद्यार्थ्यांचे सुद्धा प्रश्न राहण्याचे प्रश्न जर राहायला नसेल तर वर्षभरामध्ये साठ सत्तर हजार रुपये त्यांना देणं अशा अनेक गोष्टी ज्या आहेत सोडवले जात आहेत तर पावसामध्ये उगीच गणपती उत्सवामध्ये काय त्या त्रास लोकांना देणार आहे पण त्यांचं जर हेच म्हणणं असं की ओबीसी मध्येच पाहिजे तर आम्ही हेच सांगू की भाई ओबीसी मध्ये एक चार आयोगाने नाकारलेला आहे तुम्हाला देण्यासाठी आणि सुप्रीम कोर्टाने फार मोठं जजमेंट दिलेलं आहे

येत आहे चाकरकरमाणी नव्हे तर कोकणवासीय असा शब्द वापरावा राज्य सरकार लवकरच परिपत्रक काढणार आहे कारण की चाकरमाणी शब्द हा अवमानकारक असल्याचं वाटलं हा काय फार पूर्वी जे आहेत ना आमच्या कोकणाचे बांधव जे आहेत बरेचसे जे विचार आहेत हे मुंबईच्या शोधून काम करायचे बरेचसे आणि त्यावेळेला तो लिखाणामध्ये चाकरमाने चाकरमाने हा शब्द येऊन गेला पण त्याच्यानंतर आता आपण पाहतो आहोत एक तो गिरण्या बंद झालेल्या दुसरं कोकणामध्ये ज्या आहेत फळबागा वगैरे ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणावर त्याची लागवड झाली सरकारनं सुद्धा खूप मदत केली त्याच्यासाठी त्याच्यामुळे जे इकडे नोकर नोकरी करणारे होते मुंबईतले ते बरेचसे लोक कोकणात जाऊन त्यांनी जे आहेत फळबागा लावल्या दोन पैसे कमावायला सुरुवात केली आणि बरोबर आहे की ते त्यांना कोकणवासी आता म्हटलं पाहिजे कोणाची चाकर चाकरी करणार आहे त्याचा अर्थ होतो पण जुन्या काळात जे आहे शब्द वापरले जायचे आता कोकणवासी हा शब्द वापरणं हे एकदम बरोबर आहे आणि सर राज्याचे रोजगार मंत्री आणि शिवसेना नेते भरत गोरवले पुन्हा एकदा वादाच्या वर सापडले आपल्या मतदारसंघातील दोन जिल्हा परिषद शिक्षकांची वैयक्तिक पदवी त्यांनी नियुक्ती केली आहे मुख्यमंत्र्यांचा आदेश नसतानाही उसनवाडी तात्वून दोन शिक्षकांची शाळा सोडून थेट मंत्रालयात नियुक्ती केली यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची परवानगी न घेता झालेल्या मुसनवाडी तात्व्या नियुक्त्या झाल्याची चौकशी करून गुळ जोबाबत त्यांना परत पाठवण्यात येणार माहित म्हणजे मुख्यमंत्री पाहतील ना काही आमचं मुख्यमंत्री कार्यालय फार मोठं कार्यालय आणि ते काय त्याच्यामध्ये जर काही चुकीचं काय असेल आणि काय ऑब्जेक्शन असेल तर मुख्यमंत्री लक्षात येतील ठाकरे यांची शेलार यांच्या भेटीनंतर प्रतिक्रिया आली तर आशिष शेलार यांनी नो कमेंट म्हणून टाळलं या अगोदर आशिष शेलार यांनी राज ठाकरे यांच्याशी झालेली वैयक्तिक मैत्री आता असं वक्तव्य केलं काय प्रश्न नाही समावेश